तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. काय सांगो झाले काहीची या बाही, पुढे चाले नाही आवडीने. गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे. तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सरिसा सुखा आला. परमेश्वरी साक्षात्कारासाठी तुकारामांचं मन आसुसलं होतं, व्याकुळ झालं होतं. भक्ताला भगवंताची प्रत्यक्ष भेट व्हावी आणि त्याचं रूप आपण डोळा भरून पाहावं असं वाटत असतं. ईश्वर प्राप्ती हे भक्ताच्या चिंतनाचं, तपस्येचं, साऱ्या जीवनाचं एकमेव उद्दिष्ट असतं. परमेश्वर हा निर्गुण निराकार आहे हे माहीत असूनही सगुण साकार रूपात त्यानं आपल्याला दर्शन द्यावं ही अदम्य इच्छा भक्ताच्या मनात सतत रुजत असते. प्रत्येक भक्ताच्या जीवनात तीन अवस्था येतात. पहिल्या अवस्थेत तो ईश्वर दर्शनासाठी सारखा तळमळत असतो. सावळे सुंदर रूप मनोहर, राहो निरंतर हृदयी माझे. आणिक काही इच्छा आम्हा नाही चाड, तुझे नाम गोड पांडुरंगा. जन्मोजन्मी ऐसे मागितले तुझ, आम्हासी सहज द्यावे आता. हाच अखंड ध्यास भक्ताला लागलेला असतो. जी मूर्ती आपण पाहतो ती आपल्या समोर सचेतन रूपात प्रकट व्हावी म्हणून भक्त देवाच्या विनवण्या करत असतो. पण रात्रंदिवस नामस्मरण करूनही परमेश्वराची प्रत्यक्ष भेट होत नाही ही निराशा हळूहळू गडद होत जाते. आपल्यावर ईश्वराचा अनुग्रह होत नाही, तो परमात्मा आपल्याला भेटत नाही या वैफल्यानं भक्ताचं मन काळवंडून जातं, तो हताश होतो. एक प्रकारच्या मानसिक अंधारात तो चाचपडत राहतो. प्रकाशाचा एखादाही कवडसा त्याला दिसत नाही. या अवस्थेला आत्म्याची अंधारी रात्र, the dark night of the soul असं म्हटलं जातं. तुकारामांच्या आयुष्यातही अशीच काळोखात बुडालेली रात्र आली. ते कमालीचे विषण्ण झाले. प्रार्थना करूनही ईश्वरत्वाचा प्रकाश दिसत नाही या दुःखानं विषण्ण झालेल्या तुकोबांना आता माझ्या लेखी देव उरला नाही, त्याच्याशी माझा संबंध नाही असे उद्गार काढावे लागले. प्रत्येक भक्ताला तीव्र निराशेची ही अनुभूती येतच असते. प्रवासाच्या वाटेत खाच खळगे आणि काटेकुटे असल्याशिवाय वाटसरूची परीक्षा होत नाही. तुकाराम निग्रहानं चालत राहिले. देवाचा ध्यास मनात होताच. काट्याकुट्यातून चालता चालता एका क्षणी सभोवतालचा अंधार वितळत आहे, प्रकाशाचे कोवळे किरण आपल्यासमोर येत आहेत अशी एक विलक्षण अनुभूती त्यांना आली. अंधार मावळून गेला, दिशा उजळल्या. ज्याचं स्वप्न रात्रंदिवस पाहिलं तो पांडुरंग आपल्या पुढ्यात उभा असून त्याची कृपादृष्टी आपल्या सर्वांगावरून फिरत आहे. इतकंच नव्हे तर तो विठ्ठल दशदिशातून आपल्याला पाहत आहे. त्याच्या हृदयातली ज्योत आपल्या अंतःकरणात प्रविष्ट झाली आहे ही अद्भुत जाणीव तुकोबांना झाली.
याला साक्षात्कार असे म्हणतात. ही इंद्रियातीत स्वरूपाची आत्मानुभूती आहे. जेवढं इंद्रियांना जाणवतं तेवढंच सत्य असं म्हणून चालत नाही. हे शब्देविण संवादिजे, इंद्रिया नेणता भोगीजे, अशी ही मानसगम्य अवस्था आहे. या साक्षात्काराचं वर्णन तुकोबांनी आनंदाचा डोह या शब्दातून केलं आहे. काय सांगो झाले काहीची या बाही असं म्हणून हा शब्दातीत अनुभव आहे तो माझ्या भाषेतून मी कसाबसा सांगतो असं त्यांनी म्हटलं आहे. झाली हरिरूप अवघी सृष्टी, ही आत्मप्रतीती म्हणजेच परमेश्वरी साक्षात्कार. या साक्षात्काराचं अत्यंत काव्यमय असं चित्रण तुकोबांनी केलं आहे. आनंदाची अंग आनंदाचे असा आनंदाचा डोह तुकोबांच्या हृदयात निर्माण झाला. हा अभंगही अभंग आनंदाचा डोह आहे. ईश्वराच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी रात्रंदिवस तळमळणाऱ्या भक्ताच्या मनोवृत्तीला आत्म्याची अंधारी रात्र असे संबोधण्यात औचित्य आहे. कारण प्रकाशाचा एकही किरण लाभत नाही अशा स्थितीत भक्त वैफल्यानं खचून जातो, पण हळूहळू उजेड दिसू लागतो. हा साक्षात्कार म्हणजे भक्ताला झालेली ज्ञानात्मक जाणीव, हिलाच आत्मसाक्षात्कार, केवल ज्ञान वगैरे शब्दांनी संबोधलं जातं. या अनुभूतीमुळं भक्त आशावादित्वानं प्रवास करू लागतो. एक अदृश्य हात आपल्या खांद्यावर आहे ही जाणीव म्हणजे साक्षात्कार होय. या अनुभूतीचं काव्योत्कट चित्रण या अभंगात करण्यात आलं आहे. तुकोबांच्या जीवनानुभूतीचं हे एक सर्वोत्कृष्ट दर्शन आहे असं म्हणायला हरकत नाही. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.